नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर या बाजाराचा तुम्हाला शेळी बाजारात भाव काय आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो तालुका कलमनुरी जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. बोल्डा हे गाव आहे मित्रांनो. गावचा हा आठवडी आठवडी बाजार आहे मित्रांनो. दर शुक्रवारी हा बाजार भरतो. तर या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान, उस्मानाबादी, विठ्ठल, काटेवाडी, होंड्यातीच्या अशी गावरान शेळ्या येतात या ठिकाणी बाजारामध्ये. तर तुम्हाला ह्या कसा बाजार वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप पाहू शकता, खूप मोठा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतात ना संपूर्ण हे शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि त्या पिकअप थांबलेत ना त्या ठिकाणी व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. हा मित्रांनो खेडेगावचा हा आठवडी बाजार आहे. तालुका नाही मित्रांनो बोल्डा, हा फक्त गाव आहे. त्या गावचा हा आठवडी बाजार आहे. दर शुक्रवारी हा बाजार असतो. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चांगले शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या आलेले आहेत. तर खूप मोठ खूप मोठा मित्रांनो बोल्डा शेळी बाजार आहे. तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगू काका किंमत तिची?
सांगायला स- तीस.
तीस हजार का? दोन पिली आहेत नाही खाली?
हो, तीन होते, एक इकलं.
तीन होते मित्रांनो. एक पिलू विकलेला आहे. तीस हजार रुपये किंमत सांगायला. तर काका किती वितान आहे हो शेळी?
चार इथं नाही.
चार वितान शेळी आहे मित्रांनो. तर गावरान शेळी आहे, क्वालिटी एकच नंबर आहे. आणि तुमचं गाव कोणतं आहे काका?
जाम.
जामचे आहेत मित्रांनो. तुमचा फो फोन नंबर सांगता का?
सत्याहत्तर एकवीस पंच्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पंचावन्न.
सत्याहत्तर एकवीस पंच्याण्णव हां हां मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. दादा काय सांगली किंमत तिची?
हिची सांगायला सोळा हजार.
किती वितान आहे?
ही दुसरी येतात आहे.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता नऊ पाट आहे. तर आता किती महिन्यात लागलेली आहे?
ही तीन महिन्यात लागलेली आहे.
तीन महिन्यात लागलेली आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
शेनोडी.
सोनोडी या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची आहे. तर दादा फोन नंबर सांग तुझा.
शहात्तर वीस पंचावन्न सत्तावन्न सत्तावीस.
हां, किंमत काय म्हणली?
सोळा हजार सांगायला.
कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हा, होऊन जाईल.
कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, शेतकऱ्याची आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आधी सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो. व्यापाऱ्याच्या पण खूप या ठिकाणी चांगल्या शेळ्या येतात बोल्डा शेळी बाजारामध्ये. का काय सांगली किंमत बाबा ही? पंधरा गावा नाही का?
हो गाभण.
किती महिन्यात लागली आहे?
ही तिसरे तिसरे.
तिसऱ्या वितान आहे का? तिसऱ्या महिन्या नाही मित्रांनो. आणि किती विताची आहे म्हणली?
तीन त्याची.
तिसऱ्या विताची आहे मित्रांनो. तीन महिन्याची लागलेली आहे.
कोण आहे?
गावन आहे. हां, गाव कोणतं आहे तुमचं?
शेनोडी.
फोन नंबर माहिती आहे का?
हो, तेच शहात्तर वीस शहात्तर पंचावन्न सत्तावन्न सत्तावीस.
ते शहात्तर वीस मित्रांनो ही दादाशी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. काय सांगली हो काका हिची किंमत?
याची काय म्हणली किंमत? चौदा हजार का? हा, किती महिने लागलेली आहे?
आता दीपावलीला येते बा.
दीपावली येईल का? तर गाव कोणतं आहे तुमचं?
शिनगी.
शिंदगीचे आहेत का? फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो नऊ ब्याण्णव छप्पन छप्पन.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो नऊ ब्याण्णव छप्पन. मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. गावरान शेळी तुम्हाला या बाजारामध्ये जास्त पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मित्रांनो, या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत. तर काका, काय सांगली हो किंमत याची?
हा सोळा हजार रुपये.
किंमत काय सांगली? सोळा हजार का? कि किती महिने लागलेली आता?
आता लगेच
येते हो.
येते का? वियाला झाली का? तर मित्रांनो,
येते काम पडत येताची हे काय येणार हटली.
येळ आलेली मित्रांनो पाहू शकता. पंधरा हजार ना? पंधरा हजार, सोळा हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. काका, किती वितान आहे ही?
हा पाचव्या नाही पाचव्या
किती वितान आहे? पाचव्या वितान आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे. तर कसोटा पाहू शकता तुम्ही याचा, कसं दाखवा एकदा. तर पाहू शकता मित्रांनो, कसोटा वि वियाला झालेली आहे. आता अर्ध्या एक घंट्यामध्ये विळण. कोणाला पाहिजे असेल तर काका, गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोण?
हा वापटी वापटी हा.
पोपटी का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस सत्तर वीस सदतीस ब्याण्णव बारा.
शहात्तर वीस सत्तर वीस सदोतीस ब्याण्णव बारा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर काका किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, थोडं पाऊस चालू झालेला आहे. खूप चांगला शेतकऱ्याचे शेळ्या आलेले आहेत. शेतकरी शेतकऱ्याच्या मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. मग बाजार खूप चांगला भरलेला आहे मित्रांनो. मागलचा पण मागलचा पण शुक्रवारचा हा बोर्डा शेळी बाजार आपण चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. काय चांगली व्हायची किंमत काका?
बारा हजार.
बारा हजार. किती वितान आहे?
चौथ्या ना
चौथ्या वितान असेल का? आता किती महिने लागलेली आहे?
दोन एक महिन्याचे.
दोन एक महिने लागलेली आहे मित्रांनो. ते किंमत काय म्हणली काका?
हा बारा.
किंमत काय सांगली? बारा हजार किंमत सांगायची मित्रांनो. काका, थोडी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं?
खांबाळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठावन्न सत्याऐंशी बारा.
पण हां मित्रांनो, नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, ह्या बोल्डा शेळी बाजारामध्ये तुम्हाला होंड्या जातीच्या पण शेळ्या भे पाहायला भेटणार आहेत. हे समोर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या होंड्या होंड्या जातीच्या शेळ्या असतात. बाबा, किंमत काय सांगाल तो? किंमत काय सांगली?
शेळीचे एकवीस.
हां, एकवीस हजार का? किती विधान आहे बाबा ही? किती विलेली आहे?
तीन चार खेप असेल बाबा.
तीनदा चारदा विलेली आहे मित्रांनो. काय एकवीस हजार कमी जास्त होईल ना?
हा होते.
तर मित्रांनो, दोन पिल्ली आहे तिच्या खाली. एकवीस हजार किंमत सांगाल तर क्वालिटी पाहू शकता, होंड्या जाती शेळी आहे. गाव कोणते तुमचं बाबा?
पाळवती.
फोन नंबर सांगता का? फोन नंबर नाही का? मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला होंड्या जातीच्या गावरान शेळ्या जास्त करून तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो, मागालचा पण शुक्रवारचा बोर्डा बाजार आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आल्या होत्या. तर मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या तुम्हाला सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, समोर पाहू शकता गावरान शेळी आहे. तर काय किंमत सांगली याची?
हा सतरा सतरा
सतरा हजार किंमत सांगायला. किती वितान आहे दादा ही?
हा तिसऱ्या नाही.
किती विलेली आहे? तिसऱ्या वितान आहे. आणि किती महिने लागलेली आहे आता?
हो, आता तीन महिने झाले.
तीन महिने लागलेली आहे. गाव कोणतं आहे तो?
पळोदी.
फोन नंबर सांगतो का?
हा फोन नंबर हो नव्वद बावीस तेहतीस त्रेसष्ट सत्याऐंशी.
फोन नंबर सांगा. फोन नंबर नव्वद. हां मित्रांनो, गावरान शेळी आहे, तीन महिन्यात लागलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काकू काय सांगली ओके मध्ये? हां,
तू आला नाही बोलतो.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गावरानी शेळ्या खूप चांगल्या क्वालिटी शेळी आली आहेत मित्रांनो.
किती वाले नंबर
गावरानी शेळ्या आज बाजारामध्ये खूप चांगल्या शेतकऱ्या शेळ्या आले आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काकू काय सांगली किंमत तिची? पंधरा हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं तुमचं काकू? आंबळ आहे का? तर कमी जास्त होईल ना किंमत? फोन नंबर माहिती आहे का? नाही का? ठीक आहे मित्रांनो, काकूला फोन नंबर माहीत नाही, तर तुम्हाला सुरुवातीला शेतकऱ्या शेळ्या दाखवतो. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून होंड्यातील शेळ्या पाहायला भेटणार आहेत आणि गावरान शेळ्या पाहायला भेटणार आहेत. तर दादा काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली हिची? घेतली का आता? केवढ्या घेतली? केवढ्या घेतली?
साडेबारा बारा
साडेबाराला घेतली का? साडेबारा हजार मित्रांनो शेळी घेतलेली आहे. होंड्यातील शेळ्या आहेत. काय सांगली किंमत तिची?
बारा हजार.
बारा हजार का? किती वितान आहे?
दुसरे येतात.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न तीस बारा पंच्याण्णव.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो हो.
किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
खेड.
खेड का?
हो.
खेड या गावचे आहेत मित्रांनो. तर आपल्या चॅनलवर मित्रांनो एकोणतीस हजार सदस्य झालेले आहेत. तर तुमचं मनापासून धन्यवाद. तर बोल्डा शेळी बाजार व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. काय सांगली वीस किंमत? नऊ हजार का? गाभण आहे का आता?
एका महिन्याची.
एका महिन्याची गाभण आहे का? फोन नंबर सांगता का तुमचा? फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
आठ झिरो झिरो पंच्याहत्तर चौसष्ट सात झिरो आठ.
हां, गाव कोणतं आहे?
असोला.
आसोळा या गावचे मित्रांनो. पहिला रो आहे का? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली दादा किंमत त्याची?
सांगितलं दहा हजार.
दहा हजार का? पहिला रो आहे का? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. दहा हजार रुपये किंमत सांगायला. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगता का?
अठ्ठ्याण्णव चौतीस बेचाळीस झिरो पाच
अठ्ठ्याण्णव चौतीस बेचाळीस झिरो झिरो पाच सत्याऐंशी.
सत्याऐंशी.
मित्रांनो गाव कोणतं आहे?
लोहरा किलो.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर दहा हजार किंमत सांगायला तर दुसऱ्या वितांशी आहे. तर या ठिकाणी या बाजारामध्ये आज बकरे पण खूप आलेले आहेत. मागलच्या शुक्रवारच्या बाजारामध्ये या ठिकाणी आले नव्हते बकरे, तर आज खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे पण आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाखवतो. काय सांगितलं दादा याची किंमत? काका हां, बारा हजार रुपये किंमत सांगा. पहिला रो आहे का? हो हो, एकच मिनिट आलो. किती? बारा हजार का? के किती वितान आहे? पहिल्या पहिल्या वितान आहे का? पहिल्या वितान आहे. गाव कोणतं तुमचं?
हा तवा तवा.
गाव कोण? टवा का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ पंचवीस सत्तेचाळीस पन्नास.
हो हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता उस्मानाबाद शेळी आहे. काय सांगितलं दादा किंमत तिची?
तिची पंधरा सांगितलं. पंधरा सांगितलं.
पंधरा तुमची आहे का?
हो.
पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो. पहिला रो का दुसऱ्यांदा आहे?
दुसरा.
दुसऱ्या वितान आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो ठीक.
यांची साईज शेळी आहे मित्रांनो.
हो.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बोर्डा बाजारामध्ये शेतकऱ्याच्या आजच्या या बोर्डा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता तुम्ही. दादा, काय सांगली किंमत तिची?
चांगली होती पंचवीस हजार.
पंचवीस हजार का?
ठीक आहे.
तिन्हीचे पंचवीस हजार का? तर मित्रांनो, तिन्हीचे पंचवीस हजार किंमत सांगायला तर शेतकऱ्याची शेळी आहे. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. पाठबकरा आहे का?
हो.
पाठबकरा आहे. किती वितान आहे दादा ही?
दुसरं होता ना.
दुसऱ्या वितानाचे नवट पाट आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचं गाव कोणतं आहे?
तवा.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पासष्ट झिरो दोन साठ.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
थोडी कमी फार होईल.
मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर ना दोन दुसऱ्या वितान शेळी आहे, तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. काय सांगली दोन पाटीची किंमत? काय सांगली बाबा? नाही नाही, मी व्हिडिओ बनवायलो, किंमत सांगा की.
हे इकडे व्हिडिओ करतात मोबाईलवर, तुमचा व्हिडिओ व्हायरल होते.
किंमत काय सांगली दोन्हीची? काय सांगली काय काय किंमत त्याची? दहा हजार का? किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा. पंच्याण्णव सत्तावीस पंचवीस तेवीस बावीस. मित्रांनो, गाव कोणतं आहे? कमी जास्त होईल ना किंमतीची? गावरान शेळी मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यापाऱ्यापरता जास्त शे शेतकरी शेळ्या आलेले आहेत बाजारामध्ये. मागालचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, मागालचा पण बाजाराचा या तुम्ही जाऊन पाहू शकता चॅनलवर. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता नवाट पाटी आता पहिल्या वितानात का या ला लागलेले आहेत का?
हां, पहिल्या येत दोन्ही. हो, आता हो, आता लागले.
दोन दोन महिन्याचे आहेत का?
हा, तीन तीन महिन्याचे आहेत.
तीन तीन महिन्याचे मित्रांनो लागलेल्या नवाट पाटी आहेत. आणि काय सांगली दोन्हीची किंमत या?
हे जे दहा दहा सांगितले तिन्हीचे. तीन आहेत.
तिन्हीची तिन्हीची दहा दहा का?
हां, तीन दहा दहा तीस हजार पडतात.
ती मित्रांनो, ते तिन्हीची मग दहा दहा हजार किंमत सांगायला तर तर ही के किती वितान आहे?
ती दोन्ही तर नाही.
हे दोन वितान आहे. तुमचं गाव कोणतं आहे काका?
वाळकी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो पाच अडतीस अठरा.
तर कोणी शेतकऱ्याने तिन्ही शेळ्या घेतल्या थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना कमी जास्त.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिन्ही तीस हजार किंमत सांगायला तर आपलं नाव सांगून या काकाला फोन लावा, तर किंमत थोडी कमी जास्त होईल. शेतकऱ्या शेळ्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, आजचा बोल्डा शेळी बाजाराचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण खूप चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत. तर एक अर्धा एक घंट्याचा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर आज ठीक बारा एक वाजता व्हिडिओ येईल चॅनलवर. काय सांगली किंमत याची? किंमत सांग, काय सांगली किंमत? काय सांगली किंमत?
पंधरा.
पंधरा हजार का? तर मित्रांनो, पंधरा हजार किंमत सांगायला तर गावरान शेळ्या आहेत. तर क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर कालचा परभणीचा खंडोबा शेळी बाजाराचा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. किती वितान आहे? किती वितान आहे? तिसऱ्या नाही का? तिसऱ्या वितान आहे. आणि किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल ना? एकच आहे. फोन नंबर सांगता का? मित्रांनो, या बाजारामध्ये ह्या होंड्या जातीच्या पण शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर का काय सांगली किंमत हो याची? सोळा हजार दोन्हीचे पिले सकट का?
नाही हो.
एक एक
एकीची मित्रांनो सोळा हजार किंमत सांगाल तर गाभण आहे का?
हा, गाभण आहे दोन महिने.
किती? दोन महिन्याची गाभण आहे का? तर दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न झिरो दोन बारा सहासष्ट.
हां हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी का आपण या शेतकरी आहेत मित्रांनो.
हा, शेतकरी शेतकरी.
या म्हशी पण आहेत का?
म्हशी पण आहेत आपल्याकडे. हा, म्हशी पण आहेत.
ठीक, म्हशी पण आहेत मित्रांनो यांच्याकडे.
मुरा जातीच्या, गावरान जातीच्या.
हां हां. तर या दोन्हीची काय सांगली?
त्या दोन्ही सांगायला वीस हजार.
वीस हजार का? दोन्हीची मित्रांनो वीस हजार किंमत सांगायला. किती वितान आता या?
अं, तिसऱ्या तिसऱ्या येताना.
तिसऱ्या तिसऱ्या वितान आहेत. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
तुमचा पुन्हा एकदा नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न झिरो दोन बारा सहासष्ट.
हां. मित्रांनो नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बाबा बाजारामध्ये आले. कोणतं गाव तुमचं? का हे खरेदी खरेदी करण्यासाठी आले का विक्री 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 करण्यासाठी आले? विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता खूप चांगला बोल्डा शेळी बाजार भरलेला आहे. तर या ठिकाणी बकरी खूप चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली याची किंमत किंमत
तिची पंधरा हजार.
पंधरा हजार का? गाभण आहे का?
गाभण.
किती महिन्याची लागलेली आहे?
चार महिने.
चार महिन्याची लागलेली आहे. आणि किंमत काय म्हणली?
पंधरा हजार.
पंधरा हजार. कमी जास्त होईल ना?
हो.
याची काय म्हणली आहे?
हिची साडे तेरा.
साडेतेरा हजार. ही गाभण आहे का?
हो, अडीच महिने गाभण.
अडीच महिन्याची लागलेली मित्रांनो. होंडा जाती शेळी, गावरान शेळी आहे आणि ही पण गावरान शेळी आहे. तर किंमत थोडी दोन्हीची कमी जास्त होईल ना?
हो.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
जांभरू.
जांभरू या ठिकाणची आहेत, शेतकऱ्याची शेळी आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस सहासष्ट शहाण्णव झिरो एक.
हां हां. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला ह्या बाजारामध्ये बकरे पण पाहायला भेटणार आहेत. काय सांगली याची किंमत? सतरा हजार का? किती वर्षाचा आहे? हां, घेतलेला आहे, आता घेतला का? तर मित्रांनो आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. काय सांगली याची किंमत? हां, अठरा हजार का? अठरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. गावरान शेळी आहे, कमी जास्त होईल ना? किती महिन्यात लागलेली आहे?
आता एक महिना राहिला.
एक महिना राहिला का? फोन नंबर सांगता का?
शहाण्णव झिरो चाळीस झिरो चाळीस सत्याहत्तर एकवीस सहा एकवीस सहा.
शहाण्णव झिरो चाळीस सत्याहत्तर एकवीस सहा. मित्रांनो नंबर दिलेला आहे. त्या सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. या ठिकाणी बकरी पण पाहायला भेटणार आहेत तुम्हाला. कोणाला खरेदी करण्यासाठी पाहिजे असेल तर, ऑटो लाईनसाठी पाहिजे असेल तर काय सांगली एका बकऱ्याची किंमत हो?
सहा सहा हजार म्हणले.
सहा सहा हजार ना का? तर फोन नंबर सांगतो का तो?
ऐंशी दहा त्रेसष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
ऐंशी दहा त्रेसष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव. मित्रांनो तर कोणाला बकरे पाहिजे असेल तर व्यापारी आहे का तुम्ही? शेतकरी आहेत का? तर बकरी लाईन म्हणजे हॉटेल लाईनसाठी कोणाला बकरी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मी मेंढीची पिल्ले दाखवत असतो. तर दादा काय सांगली का पिल्ल्याची किंमत?
ते अडीच तीन हजार रुपये.
अडीच तीन हजार का? किती महिन्याची येते?
ते पंधरा दिवसाचे.
पंधरा दिवसाच्या आत मित्रांनो पाहू शकता पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. तर दादा गाव कोणते तू?
लिंबी, लोरा लिंबी, शिरसम.
लोहारा लिंबी का? तर व्यापारी आहेत का शेतकरी आहेस?
शेतकरी.
शेतकरी आहेत का? तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी बासष्ट झिरो एक त्रेचाळीस त्र्याहत्तर.
हा, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो का होईल.
तर मित्रांनो पंधरा पंधरा दिवसाची पिल्ले आहेत. तर पाहू शकता गावरान आहेत ना?
हा गावरान आहे.
गावरान मेंढीची पिल्ले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर
हे राजस्थान आहे.
हे राजस्थान आहे मित्रांनो मधलं आणि दोन गावरान आहे. तर अडीच हजार रुपये किंमत सांगायचं, तर कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. आज शेतकऱ्याचे खूप चांगले शेळ्या आलेले आहेत. खूप मोठा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. काय चांगली व्हायची किंमत? सा किंमत सांगा काय? तर मित्रांनो आजचा बोल्डा बाजार खूप भरलेला आहे मित्रांनो. मागालचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. मागालचा जास्त काय शेतकऱ्या शेळ्या आलेल्या नव्हत्या, व्यापाऱ्या शेळ्या आल्या होत्या मित्रांनो. तर आज तुम्हाला सर्वात जास्त शेतकऱ्या शेळ्या तुम्हाला या बोल्डा बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे मित्रांनो. खेडेगावचा बाजार आहे बोल्डा आणि तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्या शेळ्या तुम्हाला सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चांगली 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 वहिनी वहिनी मग का झाला का व्हिडिओ केला का? व्हिडिओ केला का आता? केला का? मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगले शेळ्या आले बाजारामध्ये पाहू शकता तुम्ही. काय काय सांगली हो किंमत तिची?
तिचे सांगले दादा अठरा हजार रुपये.
अठरा हजार मित्रांनो. होंड्याची शेळी आहे. पहिल्या रो आहे का?
दुसरी आहे ना.
दुसऱ्या वितान आहे. खूप क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काकाने या बाजारामध्ये बोल्डा बाजारामध्ये घेऊन आलेले आहेत. क्वालिटी एकच नंबर आहे. होंड्याची शेळी आहे, गावरानमध्ये येते मित्रांनो शेळी, लांबसडक शेळी आहे. तर काका किंमत काय म्हणली?
अठरा हजार.
हा, कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी त्रेसष्ट.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी त्रेसष्ट. मित्रांनो काका जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर क्वालिटी पाहू शकता, आजच्या बाजारामध्ये खूप चांगला क्वालिटी घेऊन आलेले आहेत. होंड्या जातीची गावरान शेळी आहे. किती मॅच लागली आहे काका ही?
दोन महिने.
दोन मॅच लागलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही बाजारामध्ये तुम्हाला संपूर्ण या मैदानावर संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या पाहायला भेटणार आहेत आज. आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आले आहेत मित्रांनो, माझं जास्त करून शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत. तर मागालचा पण आपण बाजार बाजाराचा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. या ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या शेळी आणलेली आहे काकानं. काय काय सांगली हो किंमत तिची?
एकवीस.
एकवीस हजार किंमत सांगायला तर. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान जाती शेळी आहे, खूप मोठ्या मोठ्या शेळी आहे. तर थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होय ना.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
पारडी खुर्द, तालुका यवतमाळ, जिल्हा हिंगोली.
पारडी खुदुरे या ठिकाणी मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तर अडतीस पंच्याऐंशी.
हां, तर किती वितान आहे का काही?
दुसरी आहे ना.
दुसऱ्या वितान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. आपलं नाव सांगा, किंमत थोडी कमी जास्त होईल. शेतकरी शेळी आहे.
हिची काय सांगली किंमत?
बारा.
बारा हजार का? किती वितान आहे?
चौथ्या.
चौथ्या वितान मित्रांनो गावरान शेळी आहे. तुम्हाला जास्त आज या बाजारामध्ये गावरान शेळ्या पाहायला दिसणार, पाहायला भेटणार आहेत. कमी जास्त होईल ना किंमत?
दहा अकरा पासून सोडायची.
अकरापर्यंत सोडायची का? तर गाव कोणतं आहे तुमचं?
आसोला.
किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर सांगा तुमचा. सांगा ना. नंबर नाही का? सांगा. पण चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो सात बेचाळीस एकोणचाळीस. मित्रांनो गावरान शेळी आता पाहू शकता तुम्ही, खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत. तर तुम्हाला सुरुवातीला संपूर्ण शेतकऱ्याचा शेळी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. अठरा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, आज खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. का काय सांगली किंमत तिची? का काय म्हणली किंमत व्हायची?
सोळा हजार.
सोळा हजार किंमत सांगाल मित्रांनो. हां, तीन महिन्याची लागलेली आहे ना? तीन महिन्याची लागलेली आहे. गाव कोणतं तुमचं काका?
सुवाळी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा सत्याऐंशी ब्याण्णव.
हां हां तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. काय सांगली हो शेळीची किंमत?
पंचवीस हजार.
किती महिन्याची लागलेली आहे आता ही?
चार.
चार महिन्याची लागलेली आहे. किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. थोडी किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव वीस सहासष्ट सत्तेचाळीस.
हां मित्रांनो गावरान शेळी आहे आणि ही पण गावरान शेळी. हिची काय म्हणली किंमत?
हिचे सांगायला एकोणीस हजार.
एकोणीस हजार किंमत सांगायला. आणि किती वितान आहे ही?
ही चौथ्या इतान.
चौथ्या वितान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दोन्ही पण गावरान शेळी आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आता व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आलेल्या आहेत, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी आता पाठीमाग संपूर्ण व्यापारी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर. या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत, संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. अर्ध्या घंट्याच्या वर व्हिडिओ झालेला आहे, अजून दहा वीस मिनिटात व्हिडिओ होईल, तर चाळीस पंचेचाळीस मिनिटात व्हिडिओ होईल मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता दोनच आणल्या. काय काय सांगली याची किंमत? बावीस हजार का? तर मित्रांनो दोन पिल्ले आहेत, बावीस हजार रुपये किंमत सांगायला. तर गावरान शेळी आहे मित्रांनो. तुम्हाला शेळी बाजाराचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर खूप व्हिडिओ टाकलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातले जवळपास व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. किंमत कमी जास्त होण्याची. किती विताची आहे ही?
दुसऱ्या नेतात.
दुसऱ्या वितान. आणि हिची काय म्हणली किंमत?
चौदा सांगतो.
चौदा हजार किंमत सांगायची मित्रांनो. गावरान शेळी ही पण आता लागलेली का? किती महिन्याची लागलेली आहे?
दीड दोन महिने.
दीड दोन महिन्याची लागलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ बासष्ट तेरा एकाहत्तर.
हां, तर मित्रांनो व्यापारी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. आता उद्याच्या आपल्या जवळ बाजार पण मध्ये येणार आहे, त्यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या काठेवाडी काठेवाड्या पण शेळी असतात. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. संपूर्ण तुम्हाला मी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. उस्मानाबादी आणि गावरान बिटल काठेवाडी शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुमचे मग का
अठ्ठावीस
हा थांबा का कोणती आहे जाती?
काटेवाडी
काठेवाडी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काकाने काकाने या बाजारामध्ये आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
प्युअर काटेवाडी.
काय म्हणली काका किंमत तिची?
अठ्ठावीस हजार अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार किंमत सांगा. आणि किती विताची काका ही?
ही तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे. आता लागलेली का?
हा, गाभण आहे तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभण आहे. तर काका आज बाजारामध्ये बोर्डा बाजारामध्ये किती शेळ्या घेऊन आले तुम्ही?
हो. हा, तेरा आणल्यात.
तेरा शेळ्या घेऊन आलेले आहेत मित्रांनो. तर गावरान पण कोणत्या कोणत्या आणल्या?
गावरान आहेत, काटेवाडी, उस्मानाबादी ते का पाठवाणी.
उस्मानाबादी पण आहेत का? तर मित्रांनो या ठिकाणी या काका इकडे.
हा, ते पाठवाणी.
या ठिकाणी मित्रांनो काकाने उस्मानाबादी पण शेळी आणलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता शेळीची, एकच नंबर आहे.
हो.
काका हिची काय म्हणली किंमत?
हिची अठ्ठावीसच.
अठ्ठावीस हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मोठ्या मोठ्या शेळी आहे. व्यापारी आहेत मित्रांनो, हिंगोलीचे व्यापारी आहेत. तर काका किंमत थोडी कमी जास्त होईल ना याची पण?
हा, होईन होईन, कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां हां. तर काकाने किती बारा का तेरा आणल्या शेळ्या?
हा, तेरा तेरा तेरा.
किती? तेरा शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी गावरान शेळ्या आहेत. गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. संपूर्ण या काका शेळ्या आहेत. होंडा जातीच्या गावरान शेळ्या, बिटलच्या, उस्मानाबादी शेळ्या या बाजारामध्ये घेऊन आलेल्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या ठिकाणी मित्रांनो काठेवाडी शेळ्या ह्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मग
व्हिडिओ मध्ये समोरून आकाश.
आलं एकच मिनिट.